नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कामगार विभागामध्ये एक नवीन भरती जाहीर झालेली आहे, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की वर्तमानपत्रामध्ये ही जाहिरात आजच्या प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका कामगार विभाग यामध्ये देवनार पशुवध गृह जे आहे, म्हणजे देवनारचं जो पशुवधगृह जे आहे, देवनार स्लॉटर हाऊस जे आहे, या ठिकाणी त्या आस्थापनेवर गट ड संवर्गातील कामगार पदासाठी अडतीस पदं रिक्त आहेत आणि याची जाहिरात आजच्या वर्तमानपत्रामध्ये आहे, आपण पाहू शकतो. दैनिक लोकमतमध्ये ही जाहिरात आहे आणि महानगरपालिकेच्या वेबसाईटवर जे portal M C G M dot G O V dot in यावरती आज प्रकाशित करण्यात येईल. तर या जाहिरातीबद्दल आपण चर्चा करणार आहोत. पदाचं नाव जे आहे हे कामगार गट ड विभागाचं पद आहे. नियुक्ती कुठे असणार आहे तर देवनार पशुवधगृह मुंबई या ठिकाणी असणार आहे. एकूण पदं आहेत अडतीस पदं जी आहेत ही भरली जाणार आहेत. रिक्त पदे <clears throat> ही अडतीस पदं जी आहेत ही सरळ सेवेच्या माध्यमातून भरली जाणार आहेत. यामध्ये कॅटेगरीनुसार जागा असतील व <clears throat> अगदी प्रवर्गनिहाय जागा असतील. अडतीस जागांच्यामध्ये मागासवर्गीय प्रवर्ग, खुल्या प्रवर्गासाठी नियमानुसार आरक्षण असेल. याची सविस्तर जाहिरात जी आहे ही महानगरपालिकेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की याची जी वेतन आणि पात्रता जी आहे, याचं वेतन जे आहे हे आपण पाहू शकतो की पे मॅट्रिक्स नाईन प्रमाणे छप्पन हजार नऊशे हे याचं कमाल वेतन असणार आहे या पदासाठीचं. मूळ पगार अधिक महागाई भत्ता अधिक इतर भत्ते या सर्वांचा विचार केला तर हे जे वेतन आहे हे छप्पन हजार नऊशे असणार आहे. याची जाहिरात आज <clears throat> महानगरपालिकेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध होईल. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून हे अर्ज भरणं सुरू होईल. अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ही अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे. अठ्ठावीस जानेवारीपासून अर्ज भरायला सुरुवात करायची आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत हे अर्ज भरणं चालू राहणार आहे. अर्ज करण्याची जी पद्धत आहे याच्यामध्ये जे महानगरपालिकेचं portal dot M C G M dot G O V dot in यामध्ये जायचं आहे. त्यामध्ये करिअर्समध्ये परत रिक्रुटमेंट ह्या सेक्शनमध्ये चीफ लेबर ऑफिसर असं निवडायचं, <clears throat> म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तो अर्ज सादर करावयाचा आहे. <clears throat> सर्व माहिती त्या ठिकाणी व्यवस्थित अचूक भरा, ऑनलाईन अर्ज करा. आवश्यक कागदपत्र त्यामध्ये सर्व अपलोड करावी लागतील. म्हणजेच थोडक्यात हे तुमच्या लक्षात आलं असेल की तेवीस जानेवारी जाहिरात वेबसाईटवर प्रसिद्ध होईल. अठ्ठावीस जानेवारी अर्ज नोंदणी प्रारंभ होईल. अठरा फेब्रुवारीपर्यंत त्याची शेवटची मुदत आहे आणि त्याच्यानंतर मग निव पुढची निवड प्रक्रिया सुरू होईल. या संदर्भात आणखी काही अपडेट तुम्हाला माहिती अस हवी अस हवे असतील, अपडेट हवे असतील तर Omkar Career Academy शी नेहमी संपर्कात राहा. Omkar Career Academy चा जो भ्रमणध्वनी क्रमांक आहे nine eight seven zero four eight zero eight seven five या क्रमांकावर फोन करा.
संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये होणाऱ्या ज्या वेगवेगळ्या भरती आहेत यांचे अपडेट तुम्हाला आणि त्याचबरोबर त्याच्याबद्दल सविस्तर माहिती हवी असेल तर Omkar Career Academy हे तुमच्यासाठी एक अतिशय योग्य असं यूट्यूब चॅनल आहे. तर ही परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांना Omkar Career Academy च्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.